नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या 10वी परीक्षेचा ऑनलाईन निकाल सोमवारी दुपारी 1 वाजता जाहीर झाला. यामध्ये हेरले हायस्कूल हेरले या हायस्कूलचा निकाल 91.42% इतका लागला. यामध्ये हेरले ग्रामपंचायत सफाई कर्मचारी मनोज लोखंडे यांची मुलगी समीक्षा मनोज लोखंडे या विद्यार्थिनीने 93.20% गुण मिळवून हेरले हायस्कूलमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. तसेच जयदीप संजय देसाई या विद्यार्थ्याने 90.80% गुण मिळवून दुसरा नंबर पटकावला व आदिती सचिन वड्ड हिने 88% गुण मिळवून तिसरा क्रमांक मिळवला. या विद्यार्थ्यांच्या मिळालेल्या यशाबद्दल शिक्षक, मित्र व आई वडील यांचा आनंद व उत्साह बघण्याजोगा होता. अंजली हव्यास कांबळे या विद्यार्थिनीला 87.80% गुण मिळाले व अनुष्का नंदकुमार जाधव या विद्यार्थिनीला 87.60% गुण प्राप्त झाले. तर हेरले हायस्कूलमध्ये अन्य एका निकालाची चर्चा सर्वत्र रंगली, ती म्हणजे आई आणि मुलगी एकाच वेळी पास झाल्या. खुशी उमर मालदार ही विद्यार्थिनी असून सरताज बादशहा जमादार ही तिची आई आहे. त्याही बाहेरून परीक्षेला बसल्या होत्या. या दोन्ही मायलेकीची एकाच केंद्रावर उत्तीर्ण झाल्यामुळे त्यांचे देखील कौतुक सर्वत्र होत आहे. या यशामुळे विद्यार्थ्यांच्या बरोबरच हेरले हायस्कूलच्या शिक्षकांवरही अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
माझं नाव समीक्षा मनोज लोखंडे. मी हेरले हायस्कूल हेरलेमध्ये शिकते. यावर्षी 2024 साली मी माझी 10वी परीक्षा दिली. यामध्ये मला 93% गुण मिळाले. मला या यशामध्ये माझे शिक्षक, आई वडील आणि मैत्रिणींनी खूप साथ दिली. त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद.